पोरं आहे ना काय काय
ओ शिरपतराव, तुमच्या एक काम घेऊन आले बाई मी. बसू का इड?
बस ना बस येतो, बस ना.
तुमच्या का आले असं काम घेऊन मी, मला लागत होते आंबे.
हां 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 आंबे ना किती?
हा म्हणलं आता आखाड लागल दोन चार दिवसाना, आमरस करावा.
अच्छा मग
मग आले आंबे घ्यायला.
बाई पर आंबे ना माहिले महागाचे.
असू द्या ना महागाचे, मी बी महागाचीच बाई आहे, मी काय हलकी हलकी काय.
अरे या बाय, मी ना एक खाली सगळं आतरून पडले.
हम्म
हां मी ते चिमण्या कावळ्याला खाऊन दे पण माझं खाऊन देत नाही.
बरं बरं. नाही तशी तुम्ही खोडीचे पुऱ्या गावात चर्चेचे तुमची.
<laughs> बरं किती न्यायचे होते?
मला लागत होते जवळजवळ सहा एक किलो.
सहा किलो बाई, सहा किलो सहाशे रुपये होते.
मला माझ्याकडून सहाशे रुपये घ्याशान तुम्ही.
मग आता तू काय करशील?
अहो काय बोला त्या गावातून मला एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या ऑफर, मी कोणत्या गोष्टीला हात लावला तर म्हणते घेऊन जाय तसंच.
हां अगं बाई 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 तुला आंबे द्यायचे ठरले, मला पहिले तो वर चढायला लागेल.
हां हम्म हम्म
हां मग वर दाबून पाहा लागते केवडले कसे पिकले का नरम आहे.
हम्म हम्म
जो नरम नरम असला ना, कारण एखादा निभार असला ना बाई, मी तो दाबून दाबून बरोबर ते नरम करून देईन, नरम असेल.
हम्म मग चढा ना वर, मी कावा नाही म्हणले तुम्हाला.
<laughs> वर चढ मला चढले हवशी ती.
हम्म हा तुम्ही चढा, आंबे दाबून पा, मा काहीच म्हणणं नाहीये, पण मला सहा किलो द्या आणि माल चांगला द्या.
हां बाई माल
हा आणि सहाशे रुपये भेटणार नाही तुम्हाला, ते बी सांगते.
नाही मग नाही जमणार बाई. यावर तू यावर यावर तू यावर पैसे भेटा मी तुका काही तुका माझ्या नाते का
अहो पण मग सहाशे रुपये लय होत्या ना, हे पहा ना सगळे खाली सडगाण झाली नाही
मग या की होऊ दे पण तुला नाही द्यायची.
का बरं? तुमचं मा काही बांधायला बांधे काय मग?
बांधला बांध नाही. बाई जर आली ना, आता मी आता ठेकेला दिले, त्यांना दिले, सगळ्यांना दिले, पण
हम्म त्या बोच कावा तुमच्या काही येते त्यांना देत्या तुम्ही बरोबर आहे ना?
पण ती आहे ना.
गजरी नाही फक्त चालत, गजरी काही गजरी नाही तुम्हाला काय खालून काय बिबे काढावले काय तुम्हाला?
नाही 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 ते मला ते आंब्याची वसुली करून देते.
आणि बिबे कडून काय घोगर सुजावला काय तुमचा?
नाही नाही मला वसुली करून देते, वसुली.
वसुली करून द्या त्या.
हां
किती टाइम?
नंतर ती त्याची ठेके आली ना, एकच किलो आंबे नेले, पण तिने असं मला खुश केलं ना का माप नाही बरं.
हां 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 हा मग खुश करील, पण मी नाही करणार बाई तुम्हाला खुश बीश.
नाही मग तसं नाही.
जे आहे ते मला बोला. ठीक ठीक.
मी काय म्हणतो, तू मला खुश कर, मी तुला खुश करेन.
तुम्हाला काय खुश करावं लागेल?
आता तुला माहिती नाही माझं खुश करा काय लागत
अहो हा पण मग आता तुमचं कालच झालं ना टक्के बरोबर तुम्ही म्हणता.
नाही. नाही मला काय, अरे मला बोकड मिनटा मिनटाला असलं तरी मला कंटाळा नाही त्या गोष्टीचा.
तुम्ही का काय बोकड्याच्या पोटचे एक काय?
नाही नाही मला सवय ती ना.
हा ना
मी शाळेचं दूध पक्क लहानपणी दूध खायले ना, मला ती एनर्जी येईल.
हा त्याच्या हा मग बरोबर आहे.
<laughs> आणि अंडे खातो गावठी, गावठी अंडे खातो ना.
त्याच्यामुळे तुम्ही त्या बोकड्यावानी सारखे तुस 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 करीत राहते. हा
कोंबड्यावर इकू उतरला का तिकडे चढलं, तिकडून उतरला का तिकडे चढलं, त्याला दमच लागत नाही <laughs> बरं मी काय म्हणतो, काय भाई एक किलो एक चान्स आहे, दोन किलो दोन चान्स, सहा किलो तुला सहा चान्स द्यायला लागतो.
ती एनर्जी तुम्हाला बरोबर आहे. हम्म हम्म सहा किलोला सहा चान्स ती का काही शेळी बिळी निघाली का काय? सहा टाइम चढायचं आणि सहा टाइम उतरायचं, काय डोक्यात फरक पडला काय?
बाई तुला आंबे आंबे द्यायचे, तुला आंबे द्यायचे तसं काय?
नाही. अहो काय वागा ते काय बोला ते उकेलवाणी.
हां
सहा टाइम म्हणजे एक किलोला एक टाइम असं.
आणि ते बी ना तू आज तुला असे नरम करून द्यायला लागते, नरम पिचपिची करून द्यायला, पिचपिची दाबू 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 दाबू.
हम्म मग हम्म
आहे का तू कबूल?
अहो माई मी घरी गेलो दाबून घेईन मग रस करीन.
तुझ्या नवऱ्याला दाबतेच का मावानी? मी दाबा एक नंबर आहे.
हम्म
हा ज्याच्या का माल आहे ना हं?
हम्म हा ना.
त्याला दाबायची आयडिया राहते. हा केळावाला केळ वापरायची माहिती राहते, आंबेवाला आंबे वापरायची माहिती राहते, प्रत्येकाला प्रत्येकाची माहिती राहते.
हम्म हा ना.
हां केळावाला बरोबर सडक केळा लगेच ग- खाली घालतो पिशीमध्ये टाकतो.
हम्म
तसं मी नाही, मी तुला मालही चांगला द्या ना आणि मालही तो अं, त्यांचा चांगला द्यायचा.
हम्म अहो चान्स चांगला द्यायला सारं गाव माया टपेले, तुम्ही काय चावळा त्या.
अं, मग तुला आंबे द्यायचे ना बाई, सहा सहा किलो आंबे लगेच घे, सहा चान्स मला दे.
हा किती चान्स?
सहा, एक किलो एक चान्स.
किलोला चान्स
हां
म्हणजे काय किलो आंबा पडला तो? दोन हजार रुपये का तीन हजार रुपये?
म्हणजे असं तू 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 असं तू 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 तो कसं काय रेट आहे?
मग तू मी तेच विचार राहिले ना, असं काय तीन हजार रुपये किलो आंबा आहे का तुमचा?
कोणचा? शंभर रुपये किलो,
शंभर रुपये किलो?
सहा किलोचं सहाशे.
मी काय शंभर रुपयावाली बाई एक काय?
मग
सहाशे रुपये काचक्यान मोजून घेतोय वाले. चल आंबे दे.
ते बाई मा यावर तसं होत नाही, पैसे व्यवहार नाही मावाला.
हम्म
मा यावर तर तसं नाही, यावर आमचा चुमा चुम यावर आहे.
मी काय म्हणते, मी पैसे द्यायला तयार आहे ना.
मी पैसे घेत नाही ना, चुमा चुम यावर.
मग असं कसं चुम्मा चुम्मी यावर बाई?
हा मग
त्याच्यामुळेच ही एवढी सडघाण आहे काय?
या क्या चढू दे,
पण यावर चुम्मा चुम्मीच, पैशावर नाही.
चुमा चुम यावर करतो मी. नाही पैसे एक एक रुपये नाही, तो मला तीन हजार दिले तर मला नको होतं.
किलोला चान्स.
किती किलो चान्स आजपर्यंत
बरं तुम्हाला सहा किलोला सहा चान्स दिले, मला वरून किती पैसे द्याशाल?
तु- तुला काय समज आहे पैसे आता दे- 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 दे तुला पंचवीस रुपये वरून.
पंचवीस रुपये?
हा
म्हणजे तुम्ही पुरा पाच रुपयाने सुद्धा किलो माग मायवाला हिशोब नाही धरला.
नाही नाही बरं घे तीस रुपये दे, चुमा चुमा करून चाल.
म्हणजे वरून काय तुम्ही एक एक चान्स एक चुम्मा चुम्मी करून दिल्यावर तुम्ही काय मला वरून पाच रुपये देणार का?
बाई मा आंब्याला गोडी तेवढी जवळ ठकीचा तोंडा दिलाय.
हम्म हम्म
ठकी अशी कोई चगळी माझी, अशी कोई चगळी.
हम्म
तुला सांगतो कोईला काहीच ठेवलं नाही तिनं.
पार उघडूनच घेतली.
पार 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 चाटू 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 हाता नाही चुकी, तोंडा नाही चुकी, अशी चुकी.
हा ना बाय ग.
तुला सांगतो मी नाही म्हण बाज ग बाज ग बाज ग, तिला कुई सोडली नाही शेवट बघ.
हा ना.
कुई पार एवढी एवढी करून टाकली चुकून चुकून तिला.
आंब्याची
हा आता तू तुझं काय चुकत नाही ना का चुकत?
मी असले धंदे नाही करीत बाय.
हां सवय नाही तुला चोकायची मग फक्त तू तू तोंडाने पिते
हम्म. माझं डोकं जर आवड झालं तर मी सरळ चाकू घेते आणि वार करते आंब्यावर.
का ग? बरं मग बाय तुला काय घ्यायचं ते घे, नाही ते घेऊ नको बाई.
हम्म पैसे देऊ राहिले ना मी.
आता मला ठीक नाही. अगं पैसे व्यवहार नाही ना, चुमा चुम व्यवहार आहे.
मग नाही बाय, मग ते नाही आपल्याला जमणार.
मग बाई आंबे नाही मग.
अहो काय येड्यापणा करू राहिले तुम्ही.
वहिनी या आंब्या खाली बाई आली ना, तिला मी कधी रिकामा लावेल नाही.
हम्म मग तुमचं काय म्हणणं आहे मग?
चुमा चुमी चुमा चुमी करूनच पाठवले.
बाय आंबे घेऊनच जाती, पण त्या बाया त्या वेगळ्या आहे आणि मी वेगळी.
हा का मग आपणही थोडं चुमा चुमी थोडी आगळी वेगळी घेऊ ना.
हा आगळी वेगळी नाही बाई, सहा किलो आंबे घेईन.
तुला सात किलो करून देतो आंबे.
हा एका एखादी चुमा चुमी म्हणलं असतं तर बात आलं की बाई.
हा
म्हणजे सहा किलोला सहा टाइम.
मग
हम्म
बाई अख्खा आंबा झाला पर एक रुपयाचा आंबा आपला नाही हा हाच आपला धंदा आहे.
कसं काय ऑप्शन? हा तुम्हाला जर खालून वरून या अशी गांडडी सवय लागली तुम्ही काल सोडशाल.
नाही बाई हा बाई मी काय म्हणतो त्याच्याशिवाय आपल्या का बाई
मग तुम्ही एकावापासून आंब्याला आंबे लागल्यापासून चोकाचुकीचे धंदे करता का?
नाही. जसा आंबा कशी एवढी एवढी खरी आली ना तशी यायची ती द्या एखादी खरी एक करी लेक चुमा राहायचा आणि एक किलो लेक चान्स राहायचा.
हा हम्म हा ना,
मग तो कसं सांग
मला एक कैरी बी नको बाबा तुझी वाली.
नको का
माझ्यासमोर शाक पडली तरी मी घेणार नाही.
बाई? तू मा तोंडात धरून पाय, जरी एकदा तोंडात धरलं ना तुला सांगतो, अरे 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 तू फार कातडे सुकट खाशील बा.
हम्म त्याच्यामुळेच तर बाया गो चावळा त्या शिरपतरावचे एकदा तोंडात जर घेतला ना तर एकच नंबर आंबा लागतो.
लय चव, लय आती चव, आती चव.
हा लय गोडीत त्याचं तोंडात घ्यायला बाया लय सरसावले.
हा हा बा बरं मी म्हणतो हाटे मग करत तयारी चला का बरं?
नाही बाई. हम्म तुम्हाला द्यायचं असेल तर या वरानं मला सहा किलो आंबे द्या आणि सहाशे रुपये घ्या, मी द्यायला तयार आहे पैसे. पण आपल्या कोणी हे धंदे नाही होणार असे.
ए जाऊ दे ते पाहुणे जाऊ दे तिकडे, सगळं जाऊ दे तिकडे, तुला आंबे न्यायचे नाही ना मग दिवशी सोडून
हां नाही मग आंबेच का आला मग? तुम्ही वर चढणार परत माय आंबे बिलबिले करून देणार. तुम्ही एवढी सेवा करत्याच का आला? पण मी म्हणते
नाही नाही पण ते निभार नाही, मी देतो ना मग दाबतो दुई
पण माय निबारच आंबेचा मला आंब आंबे निबारच ठेवायचे ना.
दुई तुझ्या हातालाच दाबी मी पार तो चीक पडत मी आंबा आंबा सोडत नाही.
नाही नाही काला दोन दोन हाताने दाबी ते म्हणजे चीक पडूस तर आंबा सोडतीच नाही.
नाही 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 त्याचं ते खराब खराब पाणी काढलं का मग त्याच्यात मला आरक उतरतो चांगला गोड आरक
म्हणजे चीक जवळ निघत नाही तवर तुम्ही आंबा मुरथळ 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 जांबच.
सोडणारच नाही. अरे ये एक तर पारच लाल करून टाकतो लाल.
हा ना मग बाई काला जागायला गेली तवर?
हा सेंद्रिय आंबा होता लाल जरा झाला तो.
बाई काला जागायला गेली? बाई मला नको तो आंबा तुलाच राहू दे रे बाबा.
ते तू कोण कोण आलं? तो नवरा आहे कोण?
कुडून?
तू कोण आलं? तू कोणी कोण येऊन राहिले?
ए मानावराच ते अंग सारखा तुम्ही ते अंग सारखा.
हा तुला आंबे लागत असतील तर पाय, नसेल तर मग दे
पण ते कोण एक किलोला एक चान्स देत बसल बाबा. तुम्हाला परवडत असेल सहाशे रोख घ्या आणि द्या आंबे.
जाऊन दे मरते. तुला आहे ना एक चान्स आला मी देतो दोन दोन किलो आंबे.
नाही नाही मला जमणार नाही.
वहिनी वहिनी येड्या वहिनी येड्या नको राहा.
आणि मला न मानावर आला बाबा. नको नको.
ए वहिनी ए वहिनी येड्यावर नको ना.
ए बाबा मानावर आला काय असं ग बस.
ए वहिनी येड्यावर नको.
ए आव ये काय करू राहिला पा.
का रे भाऊ? अय हे व्यवहार आहे का?
इकडं बसा इकडं बसा.
हं? बसत नाही मी.
हा
आणि तू खुशाल कोणाला अंगाला हात लावून देते?
अहो अंगाला हात म्हणजे मी तुम्हाला सांगते ना सगळी स्टोरी. बसा खाली तुम्ही.
म्हणजे आता स्टोरी ऐकू का का नाटक? अगं काय हं? मी म्हातारा झालो म्हणून.
तू काय एकच तार लावून धरली खाली तर बस.
अगं बसा म्हण ना.
मग काय चावळायचं काम चाललंय?
ऐ, तो काय हलतो तिकडून?
तो म्हणतो एक एक आंबा असा आहे, एक एक आंबा असा आहे तो म्हणतो.
हा कुठं आहे?
वर पा ना,
मग ते काय असे काय येडी?
एक एक आंबा असा आहे, वर पा.
तू एक काम कर,
तुम्ही खाली कुठे पाहू राहिले? वर पा ना, एक एक आंबा असा आहे.
येडावली तू बी. एक काम कर.
ऐका, सहा किलो आंबे लागणार आहे आपल्याला, सहा किलो.
हम्म किती? हा
तर मग मी काय म्हणले, तो सहाशे रुपये होतील ना तर मी द्यायला तयार आहे, सहाशे रुपये सहा किलो आंब्याचे.
ही काठी धर ग. हम्म हा सा
तर तो म्हणतो मी प्रत्येक एक किलो आंब्याला एक चान्स घेईन.
हा काचा
हा काय माहिती आता मला. मी म्हणले मानावर येईन बाबा, तवा व्यवहार कर, मला काय तो आंबे नको, तवर तू बसून घे, एवढं काही नेट चाललं नाही म्हणले. मग काय चुकलं का मा?
आईला तुझ्या बोलण्यावर हे अर्ध
काय एक किलोला एक चान्स द्यायला लागत होता, सहा चान्स द्यावा लागले असते.
त्या थोबाडी देईल ना एखादी. अगं काय चान्स द्यायला
अहो आता मला चान्सच कळा ना, मग तुमच्यासाठी वाट पाहत बसले. आता सोप्पा जर असतं तर मी देऊन मोकळी झाली असते, पण त्यानं फोडच केली नाही ना अजून.
आईला. हा
आणि तो वरतून म्हणतो मग मला सहा किलो आंबे द्यायला प्रत्येक चान्साला वर चढावा लागल, पण प्रत्येक चान्साला मला आंबे मुर
अगं तू काय येडी झाली का खोळी?
आणि प्रत्येक चान्साला म्हणे आंबे मुरताळू मुरताळू द्यायला लागतील म्हणे, आणि आंबे लाल होऊच ते ना म्हणे मी बिल दाबू दाबू पार बिल बिले करूच सोडित नाही म्हणे, जवळ त्याचा चीक गळत नाही तवर.
हम्म थांब ग, त्याच्याकडे मला का.
म्हणजे काय म्हणू राहिला तो?
अगं तो म्हणतो एक किलो आंबे दिले का तुझ्याशी प्रेम करायचंय म्हणतो.
हम्म
नाही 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 शक्य नाही, शक्य नाही, शक्य मी काय होतो भाई, मला नको,
ए बाई तिकडे जाऊ दे, त्याचा जाळा वाहू द्या.
ए माग तिकडे तिकडे सरक.
मला नाही आवडते, मला नाही आवडते प्रेम.
त्याला प्रेम नाही आवडत, त्याला फक्त चान्स लागत तो म्हणतो.
नाही, मला चान्स लागतो.
ठीक आहे त्या.
एक काम कर, मर्याचे चान्सही नको, फिन्सही नको, आंबे नको, रसही नको.
हम्म हम्म हा
त्या भावाचा फोन आलता, ते काय म्हण, यायला ते रस खाऊन खाऊन पोटामध्ये कुटकुट कुटकुट करते ना, मटण आणू म्हण.
हा हा
मस्त रसा हाणायचा सकाळी बिन संध्याकाळी बिन, उरला तर दुपार आहे बी.
हम्म अरे देवा, म्हणजे त्याला मटण खायचंय का?
हा मग बरं मग
मग बरा होईल बाई, मा डोक्याचा ताण मिटल. याला कुठे या इस्पिक्याला देत बसू चान्स.
नको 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 नको.
तो म्हणतो पार ठक्की नीन बकुळी नीन काय काय शांती नीन काय काय कुल बायांचे नाव घेतले आणि एवढ्यांना बाई पार म्या कोय चोखायला दिली माईवालीन, त्यांना लय गोड वाटलं.
एक काम कर,
आणि जेव्हा चीक गळाला तेव्हा त्यांची चोखायचं बंद केलं. आणि काय काय चावळ सुटला बाई रामायण महाभारत तुमच्या आंब्या आंबा रसाला पेट लागू.
ऐ अगं पेट लागू नाही तर चेट लागू आपण.
बरं मी काय होतो भाई, जाऊ दे आंबे नका घेऊ, पण मला तरी चान्स द्या तुम्ही.
हा काय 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 दर भाऊ मा सुंदर चान्स लागत तुला ना.
तुम्ही चान्स द्या त्यांना, काय लागत आहे बाई. मी चालले, मी चालले बाई. हे बाया काय माणूस.
हा दर एक देव का?
ए मारतो का?
अरे तुला चान्स लाग. अरे घेत, अरे अरे घेत खरं.
अरे चान्स काय, अरे ऐकून घे का अरे मला फक्त चहाचा चान्स लागत, चहा प्यायचा चान्स, चहा प्यायचा, चहा प्यायचा.
अरे काय माग सरक.
त्याला काय चान्स म्हणता काय येड्या?
नाही, मला घरी चहा भेटत नाही ना, म्हणून मला चहा चान्स लागत होता.
ए, आवाज चला ना.
थांब ग, आलो. तुला काय लागत आहे?
चहा प्यायचा चान्स आहे.
एक काम करायचं, असं करायचं आणि चहा प्यायचा.
चल हटवलं, मला एक चान्स दे.
ए फळ.
चल तू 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 बायको नाही तर तुम्हाला एक चान्स दे, चल.
अरे भो, तू काही येडा झाला का कोळा? माय बायको मला हानी पळ.
तू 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 बरं नाही, तुझी बायको आता तू तुम्हाला एक चान्स दे.
नको नको नको, माय लाडाची बायको.